प्रहार टीव्ही व्रतम तुम्हाला वाटेल तेव्हा मला वरती पाठवणार वाटेल तेव्हा खाली येणार मी तुमच्या हातातला खेळणं आहे का छगन भुजबळ आलेल्या कार्यकर्त्यांनी माझ्यासमोर वेदना आणि दुःख मांडलं मी पण त्यांना जे घडलं ते सांगितलंय मी माझ्या मतदारसंघात आज जातोय उद्या पुन्हा एक समता परिषदेची बैठक आहे आणि मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांमध्ये निराशा आहे सुसंस्कृतपणे आपल्या भावना व्यक्त करा असं सांगितलंय आंदोलन करू नका असं आवाहन मी केलंय मंत्री पदाचा नाही ज्या प्रकारे अवहेलना केली आहे त्याच आहे पक्षाचे प्रमुख निर्णय घेतात आमच्या पक्षाचे प्रमुख अजित पवार आहे लोकसभा निवडणुकीत देखील मला वरून लोकसभा निवडणूक लढण्यासाठी सांगितलं होतं एक महिना झाला तरी माझं नाव जाहीर झालं नाही माझ्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेवटपर्यंत आग्रह धरला होता मी चाळीस वर्षापासून इथं आहे म्हणून मला राज्यसभा द्या अशी माझी मागणी होती पण आता मी लढलो आणि आता मला जाण्यासाठी सांगत आहेत प्रफुल्ल पटेल समीर भुजबळ यांच्या संपर्कात आहेत ते त्यांच्याशी बोलत आहेत तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही मला वरती पाठवणार वाटेल तेव्हा मी खाली आणणार मी तुमच्या हातातला खेळणं आहे का भुजबलांचा संतप्त सवाल तुम्ही उठ म्हणलं की उठायचं आणि बस म्हणलं की बसायचं हे ऐकणारा छगन भुजबळ असा मनुष्य नाही हे झालं जातात दुःख आपली निराशा आपली उद्विग्नता जी आहे ती प्रत्येकाच्या आपल्याला वेगवेगळ्या भाषेमध्ये त्यांनी मांडले आणि मी पण त्यांना जो आहे जे काही झालं आहे गेल्या पाच सहा महिन्यापासून लोकसभेपासून त्याचा सगळा इतिहास त्यांच्या मांडला आणि एकूण जे आहे त्याचा आता परत मतदारसंघामध्ये आम्ही जातो आहोत तिथे काय लोक म्हणतात त्यांच्याशी चर्चा करू परत उद्या महाराष्ट्रातले सगळे आमचे कार्यकर्ते जे आहेत समर्थक आहेत ओबीसीचे लोक आहेत क्षमता परिषदेचे लोक आहेत हे सगळे जे आहेत उद्या येणार आहेत त्या सगळ्यांशी चर्चा करू आम्ही जो विचार करू शांतपणे करू परंतु सगळ्यांच्या मनामध्ये राग आहे निराशा आहे आम्ही त्याने सगळ्यांना एवढंच आहे की जे काही तुम्हाला व्यक्त करायची तुमची मतं ती मोबाईलवर सुद्धा किंवा बाहेर पर सुद्धा आपल्या असंस्कृतपणे कोणी काही बोलू नये शिबिगा न नसावी चप्पल मार वगैरे जे काय करता तुम्ही ते अजिबात बंद झालं पाहिजे ठीक आहे तुमची तुमची मतं जे आहेत लोकशाहीमध्ये ती तुम्हाला व्यक्त करण्याचा अधिकार आहे परंतु कुठे असंस्कृतपणा नको शब्द जपून वापरा काय आणि चप्पल मार वगैरे आंदोलनात बिलकुल थारा देऊ नका अजिबात असलं काही करायचं नाही तेवढं त्यांना सांगितलं नाही आता बाकीचा विषय बघू काय आता आपण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये शरद पवारांबरोबर होता तेव्हाही सिनियर नेते होते आता ही अजितदादांबरोबर सर्वच सिनियर नेते पण आपल्याला नेमकं मंत्रीपद कोणी नाकारलं हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे शोधावा लागेल ना ला। तोच तो प्रयत्न चालू आहे कुणी नाकारलं आणि कुणी नाकारलं तरी शेवटी जे आहेत त्या त्या पक्षाचा जो प्रमुख आहे बीजेपीचा प्रमुख जे आहेत तिथले सरकार मधले ते देवेंद्र फडणवीस ते निर्णय घेतात शिंदे गटाचे जे, जे प्रमुख आहेत ते शिंदे साहेब आहेत ते त्यांच्या गटाचा निर्णय घेतात हो मला हे बघा लोकसभेवर मी जातो म्हणालो ऐन वेळा तुम्ही कच खाल्ले नाव जाहीर नाही केलं राज्यसभेची जागा आली मी म्हटलं मला जाऊ द पाठवायचं मी मी म्हटलं काय दुसरी जागा आली त्या ठिकाणी मकरंद पाटील यांचे बंधू नितीन पाटील यांचं नाव द्यायला लागले मला जाऊ दे माझा फायदा तुम्हाला होईल पक्षाला माझा चांगला फायदा तुम्हाला पक्ष मला जाऊ द्या मी चाळीस वर्ष झाली इथे आहे मी त्यांना आम्ही शब्द दिला आणि तुम्ही जे आहे हे इथे लढाईत असणं आणि महाराष्ट्रात असणं हे पक्षाची गरज आहे आणि तुम्हाला लढलं पाहिजे लढलो आणि लढल्यानंतर आता ते सांगतात की तुम्ही राज्यसभेवर जा का तर मकरंद पाटील यांना मंत्री करायचं त्यांनी ते केलं आता त्यांना ते त्याच्या भावाला सांगणार तू राजीनामा ते खाली आहे आणि मग मला सांगणार तुम्ही आता जा वरती मी म्हटलं मला पाहिजे होते हे तर मला मी लपून ठेवलं नाही पण आता मी निवडणूक लढलो आत्ता संपली निवडणूक अजून त्या मतदारसंघातले काही प्रश्न निर्माण झालेले आहेत ते सोडायचे आहेत माझ्यासाठी जीव काढला माझ्या लोकांनी मला निवडून आणण्यासाठी मी त्यांच्या त्यांना मी काय सांगू मी राजीनामा देऊ शकत नाही कारण राज्यसभेवर जायचं असेल तर विधानसभेचा राजीनामा द्यावा लागेल आणि मी त्यांना सांगितलं एक दोन वर्ष द्या मला काय मी जातो तोपर्यंत माझ्या मतदारसंघात सरळ करेल आणि मग त्यांचा त्यांचा निरोप घेऊन हे तुमच्याकडे येतो आणि मग जातो त्याच्यानंतर ते म्हणाले आपण चर्चा करू बसू तर कधी बसलेच नाही संपर्क करताय ते तुम्हाला फोन करतायत त्यांचा फोन उचलत नाही असं अशी चुकीची गोष्ट आहे प्रफुल्ल पटेल जे आहेत यांना फोन करतात आणि हे फोनवर त्यांच्याशी बोलतात अमित हे खरं आहे त्यांनीच सांगितलं होतं लोकसभेमध्ये उभे राहा म्हणून थोडीच्या दिवशी मी इकडे आम्ही निघालो आम्हाला ताबडतं परत या आणि त्यांनी सांगितलं की मोदी साहेबांनी आणि अमित शहा साहेबांनी सांगितलं की नाशिकला भुजबळच उभे राहणार मी म्हटलं तयार नाही आम्हाला तुम्ही एकदम शॉक केला चोवीस तास द्या आम्ही उद्या सांगतो तुम्हाला परत उद्या गेलो म्हटलो दुसरं कोणाला समीरराव दुसरं कोणाला नाही म्हणजे तुमचं नाव त्याने प्रकर्षण घेऊ सु करा एक महिना मग आम्ही ठरवू झाले आणि एक चांगलं वातावरण निर्माण झालं अर्थात एक तर सर्व समाजाचे मग दलित मुस्लिम आदिवासी ओबीसी काय अगदी ब्राह्मण समाजाचे सुद्धा येऊन गेलो आणि विशेषतः ज्यांना नाशिकच्या डेव्हलपमेंटमध्ये रस आहे ते सगळे जी मंडळी जे आहेत ती येऊन गेली की तुम्ही बरं झालं आम्ही तुमच्या पाठीमागं उभं राहणार आता नाशिकचं पाऊल आणते आणि पाऊल पुढे पडेल आम्ही प्रयत्न सुरू केले पण एक आठवडा झाला दोन आठवडे झाले खरं म्हणजे जर तुम्ही आम्हाला एवढ्या यांनी सांगितलं की तुम्हाला उभं राहायचं आहे तर आठ दिवसामध्ये तुम्ही नाव जाहीर करायचं पंधरा दिवसात करायचो एक महिना झाला तरी सगळ्यांच्या अच्छा महाराष्ट्राची नावं जाहीर झाली आणि आमचं नाव जाहीर होत नाही मग मी म्हटलं ठीक आहे आता माघार घेतो कारण मी अशा प्रकारचे जे आहे आस लावून डोळे लावून बसणार नाही तुमच्या तिकिटासाठी एक गाण्याच्या ओळी होत्या जहा नाही चायना वाहनही राहिना केलं होते मला जे काय कळलं मुख्यमंत्र्यांनी माझा प्रवेश मंत्रिमंडळात असावा यासाठी आग्रह धरला होता आणि निश्चित ते मी कन्फर्म करून घेतलेला मंत्रिमंडळात एक हे राष्ट्रवादीच्या नेत्यांना असं प्रफुल पटेल किंवा अजित पवारांना हे खटक नाही म्हणून आपला पत्ता चढ झाला असं काही मला माहिती नाही त्यात विचार भाजप मध्ये काल मर्यादा ठेवली पंच्याहत्तर वर्षाच्या ज्येष्ठांना मंत्रिमंडळामध्ये घेऊन असं काही राष्ट्रवादीने काही धोरण आखले असं काही त्यांनी ठेवलं नाही ठेवलं असतं तर मग मला राज्यसभेला जाऊन काय सांगितलं असतं काही जसं घरी बरोबर राहायचं नाही अशा प्रकारचं सूर कार्यकर्त्यांनी बैठकीत व्यक्त केलेला आहे तुमची भूमिका काय असणार आहे ते मी सगळ्यांच्या भूमिका ऐकून घेतो आहे भूमिका ऐकून मी तुम्हाला सांगितलं मला मतदार मतदारसंघात जायचंय मला उद्या मी महाराष्ट्रातले लिडर्स येणार आहे सगळे लोकांना भेटणार मग बघू म्हटलंय पाठवायचं त्यावेळेला चार सहा महिन्यापूर्वी त्यावेळेला होय त्यावेळेला माझं ऐकलं नाही आणि आता म्हणजे मी काही लहान खेळ नाही का तुमच्या हातातलं तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही सहा आता वरते आता बसा खाली आता निवडणूक लढवा पर तेच जाऊ द्या पण माझ्या मतदारसंघातील लोकांना मी राजीनामा दिल्यानंतर काय वाटेल अन्णा। अन्णा मी त्यांना सांगितलं मी नक्कीच नक्की जायला मला जायचं आहे पण मला थोडे दिवस द्या मला मतदारसंघामध्ये माझी काही काम आहे पूर्ण पूर्ण करतो लोकांची समजूत काढून बंद जाऊ म्हणजे तुम्ही म्हणणार बस बस छगन भुजबळ तसा मनुष्य नाही ना, <-D2>